ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत आणि आपल्यासोबत आता आहेत उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री उदय सामंत. उदय सामंतजी, स्वागत आहे तुमचं News18 लोकमतमध्ये. सगळ्यात पहिल्यांदा तुमची प्रकृती कशी आहे, कारण तुम्हाला सुद्धा कोरोनाचा प्रादुर्भाव झाला होता आणि कशा पद्धतीनं तुम्ही मात केली त्याच्यावर?
आजच सकाळी दुसरी टेस्ट कोविडची मी केली आणि त्याच्यानंतर ती निगेटिव्ह आलेली आहे. सगळे ब्लड रिपोर्ट देखील माझे निगेटिव्ह आहेत. 18 तारखेपासून मी काही सहकारी माझ्या संपर्कात आल्यामुळं आणि ते कोविड पॉझिटिव्ह झाल्यामुळं स्वतः सेल्फ क्वारंटाईन होतो आणि 27 तारखेला ज्यावेळी मी टेस्ट केली त्यावेळी जवळजवळ 8-10 दिवसानं माझी ती पॉझिटिव्ह आली होती आणि आज 7 दिवसानं पुन्हा एकदा ती टेस्ट केल्यानंतर निगेटिव्ह आली. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार उद्यापासून थोड्याफार मी जनतेच्या सेवेला रुजू होणार आहे. पण मला असं वाटतं की मला आपल्या माध्यमातून सगळ्यांनाच एक विनंती करायची आहे की आपण जरी किती प्रिकॉशन घेतली तरी समोरच्या व्यक्तीनं प्रिकॉशन घेतलेली आहे की नाही आपल्याला माहीत नसतं आणि त्याच्यातनं देखील प्रादुर्भाव होऊ शकतो. आणि म्हणून मुख्यमंत्री महोदयांनी जो एक संकल्प केलेला आहे की मास्क वापरला पाहिजे, हात कायम धुतले पाहिजेत, सोशल डिस्टन्सिंग ठेवलं पाहिजे, हे माझ्या अनुभवाने तरी मी सांगू शकतो की ते हे करणं आवश्यक आहे आणि ह्याच्यावर हाच उपाय आहे.
अगदी उदय सामंतजी, खरंच आता तुम्ही आणि उद्यापासून पुन्हा एकदा सगळ्या राज्याच्या सेवेसाठी काम सुरू करणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे परीक्षांसंदर्भातला. थर्ड इयरच्या परीक्षा, UGCचे नियम आले, कोर्टामध्ये हा सगळा प्रकार गेला, आता काय निर्णय झालेला आहे?
परीक्षा सगळीकडे MCQ पद्धतीनं चालू झालेल्या आहेत. विद्यापीठाचे कुलगुरू देखील अतिशय चांगल्या पद्धतीनं कोऑर्डिनेशन करतायत. काही ठिकाणी टेक्निकली बाबीच्या अडचणीच्या ठरतायत आणि तिथं परीक्षा काही विद्यार्थ्यांची होऊ शकत नाही. तर मी ऑलरेडी अगोदरच सांगितलेलं आहे की जरी ही अशी परिस्थिती निर्माण झाली तरी एकही विद्यार्थी परीक्षेपासून वंचित राहणार नाही. ही महाराष्ट्र शासनाची आणि विद्यापीठाची जबाबदारी आहे. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांनी कुठेही मनामध्ये शंका ठेवू नये. जरी एखाद्या तांत्रिक गोष्टीमुळे त्यांचा पेपर होऊ शकला नाही तरी त्यांना योग्य वेळी योग्य संधी दिली जाणार आहे आणि त्यांची परीक्षा नक्की घेतली जाईल हे मी अगोदरच सांगितलेलं होतं. विद्यापीठाने देखील जाहीर केलंय. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा संप जो होता तो देखील आम्ही मिटवण्यामध्ये यशस्वी झालेलो आहोत. त्यांच्या संपाच्या बाबतीत उद्याच मी काही बैठका घेणार आहे. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांनी कुठचीही शंका मनामध्ये ठेवू नये. एखाद्याचा पेपर जर राहिला तो तात्काळ परत घेतला जाईल, परंतु परीक्षा झाली नाही म्हणून शिक्षणापासून विद्यार्थी वंचित राहिला असं कुठचंही धोरण हे निर्माण होणार नाही आणि तसं काही होणार नाही.
अगदी दुसरा महत्त्वाचा मुद्दा तुम्ही सांगितलं की तांत्रिक बाबींमध्ये जे विद्यार्थी राहिले त्यांची नंतर परीक्षा घेतली जाणार आहे. आताच्या सगळ्या लॉटमध्ये जे विद्यार्थी राहतील त्यांच्या परीक्षेसाठी काय यंत्रणा राबवली जाणार आहे आणि मग या सगळ्याला उशीर होणार, म्हणजे एकंदरीतच पूर्ण निकाल लावायला उशीर होणार असं वाटत नाही तुम्हाला?
ते मला असं वाटतं की मुंबई विद्यापीठाच्या तांत्रिक अडचणीमुळे जे पेपर राहिले होते त्यांच्या तारखा देखील विद्यापीठानं जाहीर केल्या आहेत. 9 आणि 14 तारखेला त्या परीक्षा होणार आहेत. आमचं सगळ्यांचंच टार्गेट आहे की 31 तारखेपर्यंत या परीक्षा झाल्या पाहिजेत, 31 तारखेपर्यंत निकाल जाहीर झाले पाहिजेत. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा संप असल्यामुळं काही ठिकाणी थोडं परीक्षांचे निकाल थोडे उशिरा लागतील, पण मला असं वाटतं की चांगल्या टाइम टेबलमध्ये विद्यापीठ काम करतायत. ऑफलाईनच्या विद्यार्थ्यांच्या परीक्षा आहेत त्याच्यासाठी जिल्हा प्रशासन देखील सहकार्य करतंय. ओव्हरऑल मला असं वाटतं की काही ठिकाणी जर अपवाद वगळता अतिशय चांगल्या पद्धतीने ह्या एक्झाम होतील आणि या एक्झाम झाल्यानंतर रिझल्ट देखील वेळेत होतील.
अगदी रिझल्टचा विषय तुम्ही सामंतजी सांगितलात त्याबद्दलच एक प्रश्न विचारतो की ज्याप्रमाणे तुम्ही सांगितलं की 31 ऑक्टोबरच्या म्हणजे या महिन्या अखेरच्या अगोदर रिझल्ट लावले जातील, काय परिस्थिती आहे? रिझल्ट खरंच योग्य वेळेमध्ये मिळतील? कारण आपल्याला माहित आहे की प्राध्यापक असतील किंवा शिक्षकेतर क्लार्क जो स्टाफ आहे तो सुद्धा आता संपावरून आताच आलेला आहे आणि या सगळ्यामध्ये परिस्थिती आहे एवढ्या लगेच सगळे निकाल वगैरे लावण्याची?
मला एक समाधान एवढ्यासाठीच आहे की शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये मी जी सकारात्मक भूमिका घेतली त्याला प्रतिसाद सगळ्या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी दिलेला आहे आणि त्याच्या संदर्भात उद्याच माझी बैठक आहे. मला असं वाटतं की 50% इंटरनल मार्क्स असल्यामुळे आणि 50% लेखी परीक्षेचे मार्क्स असल्यामुळे लवकरात लवकर रिझल्ट दिले जातील आणि महत्वाची MCQ पद्धतीने एक्झाम असल्यामुळे तातडीनं निर्णय किंवा रिझल्ट देण्याची पद्धत ही विद्यापीठानं तयार केलेली असल्यामुळं गोंडवाना विद्यापीठापासून अगदी मुंबई विद्यापीठापर्यंत जास्तीत जास्त निकाल हे वेळेत कसे लागतील यासाठी विद्यापीठांचा कल राहणार आहे आणि आम्ही देखील त्याच्यावर नजर ठेवून आहेत की वेळेमध्येच निकाल लागले पाहिजेत आणि याच्यासाठी प्राध्यापकांचं, प्राचार्यांचं आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं देखील सहकार्य अपेक्षित आहे आणि ते सहकार्य ते नक्की करतील.
अगदी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ज्यावेळेला निकाल लागतील त्यावेळेला पुढची प्रोसेस सुरू होईल, पुढच्या वर्षाचे ॲडमिशनची सगळी प्रोसेस सुरू होईल. या सगळ्यामध्ये पुढच्या वर्षीचं मॅनेजमेंट कसं असणार आहे उदय सामंतजी? ॲडमिशनची प्रोसेस कशी असणार आहे किंवा मग सिलेबस या इथून पुढे पूर्ण विद्यार्थ्यांचा होणार आहे का, याबद्दल काय धोरण राबवलंय?
नाही, आपलं एक लक्षात आलं असेल की अकॅडमिक इयर हे सगळ्यांचंच पुढे गेलेलं आहे.
बरोबर.
मग शालेय शिक्षण विभाग असेल, उच्च शिक्षण विभाग असेल, हायर टेक्निकल एज्युकेशन असेल, या सगळ्यांचेच शैक्षणिक वर्ष हे पुढे गेलेलं आहे. जेवढं शैक्षणिक वर्ष पुढे जाईल तेवढं सिलेबस कशा पद्धतीनं फॉर्म्युला तयार करायचा या संदर्भात विद्यापीठात देखील अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतायत. सध्या लवकरात लवकर रिझल्ट तयार करणं आणि ज्यांना ग्रॅज्युएशन नंतर पोस्ट ग्रॅज्युएशनला जायचंय अशांना ऍडमिशन लवकरात लवकर देणं, त्याच्यानंतर ज्यांना परदेशामध्ये जायचंय किंवा परदेशाच्या विद्यार्थ्यांना इथे यायचंय त्यांना या सुविधा प्राप्त करून देणं, या दृष्टीनं आम्ही पहिल्यांदा काम करतो. आणि मला असं वाटतं की अकॅडमिक इयर जरी पुढे गेलं तरी विद्यार्थ्यांचं नुकसान काही होणार नाही आणि तशा पद्धतीच्या कमिट्या देखील आपण निर्माण करतोय.
अगदी.
मला सांगायला आनंद वाटेल की नवीन शिक्षण धोरण जे आलंय केंद्र शासनाचं त्याच्यावर देखील अभ्यास करणारी समिती आपण नेमतोय. त्याच्यामध्ये रघुनाथ माशेलकर साहेब असतील, राजन वेरूळकर साहेब असतील, सुखदेव थोरात साहेब असतील, एवढी दिग्गज मंडळी त्याच्यामध्ये सामील होणार आहेत.
बरोबर.
आणि म्हणून मला असं वाटतं की झालेली परीक्षा आणि येणारं नवं शिक्षण धोरण याचा अभ्यास करूनच भविष्यातली शैक्षणिक वाटचाल आमची राहणार आहे.
अगदी उदय सामंतजी, आता तुम्ही उद्यापासून तुम्ही महत्त्वाची माहिती दिलेली आहे सगळी विद्यार्थ्यांसाठी, खरंच दिलासादायक माहिती आहे आणि विद्यार्थ्यांचा काहीशी भीती दूर करणारी सुद्धा माहिती दिलीत. आता तुम्ही उद्यापासून पुन्हा कामाला सुरुवात करणार आहात. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही सांगितलं आज सकाळीच निगेटिव्ह रिपोर्ट आलेला आहे. कधीपासून तुमच्यावर उपचार सुरू होते आणि उपचार घेत असतानाचे ते दिवस कसे होते तुमच्या आयुष्यातले? कारण लॉकडाऊन सुरू झाल्यापासून सतत तुम्ही लोकांच्या संपर्कात होतात, कामं करत होतात, परीक्षांच्या बाबतीमध्ये कुलगुरूंच्या बैठका होत्या, या सगळ्यानंतर कोरोनाची लागण झाल्यानंतरचे ते उपचार घेत असतानाचे दिवस कसे होते?
तर मला हा दुसऱ्यांदा अनुभव आला. पहिल्या वेळी माझे काही सहकारी मी सिंधुदुर्गच्या दौऱ्यामध्ये असताना माझ्या गाडीमध्ये होते, ते पॉझिटिव्ह होते. त्याच्यानंतर मला 14 दिवस क्वारंटाईन व्हावं लागलं होतं. त्यावेळी देखील मी थोडीफार ट्रीटमेंट घेतली होती. पण यावेळी तर पॉझिटिव्ह रिपोर्टच माझा आलेला होता. त्याच्यामुळं डॉक्टरनी दिलेला जो सल्ला होता, त्यांनी दिलेले जे उपचार होते ते मी रेग्युलर पद्धतीनं करत होतो. योगासारखा जो अतिशय स्तुत्य उपक्रम आहे कोविडच्या बाबतीमध्ये आहे, प्राणायाम आणि ते देखील मी करत होतो. मला असं वाटतं की जे मी मगाशी सांगितलं की व्हॅक्सिनची वाट बघण्यापेक्षा आपण प्रिकॉशन घेणं, आपण चांगल्या पद्धतीनं जे डॉक्टर्स सांगतायत त्याचं पालन करणं, ह्याच्यातनंच आपण करोनावर मात करू शकतो. आणि मला असं वाटतं की ऑक्सिजन मेंटेन करणं, कारण मला आता याच्यात थोडा अभ्यास झालेला आहे, ऑक्सिजन 94-93च्या खाली असू नये, तो 95च्या वर असावा, त्याच्यासाठी ऑक्सिमीटरचा उपयोग करावा.
बरोबर.
जे ऑलरेडी मुख्यमंत्री महोदय प्रत्येकाच्या घराघरामध्ये सांगत होते की अशा अशा पद्धतीनंच तुम्ही कोविडला बाजूला करू शकता, तीच वेळ माझ्यावर आली आणि तेच सांगितलेलं फॉलो करून आज त्याच्यातनं मी बाहेर पडलो.
अगदी उदय सामंतजी, आपण बघतोय तुम्ही मागच्या अनेक वर्षांपासून म्हणजे लोकप्रतिनिधी म्हणून काम करताय. या सगळ्यामध्ये स्वतःसाठी वेळ देणं एखाद्या लोकप्रतिनिधीला आणि मंत्री झाल्यानंतर तरी खूप ते दुरापास्त असतं स्वतःला वेळ देणं, या सगळ्यामध्ये तुमची काही हौस, सिनेमा बघणं असेल किंवा एखादं आवडीचं पुस्तक वाचणं असेल, या काही आवडी तुम्ही या 14 दिवसांमध्ये पूर्ण केल्या?
14 दिवस असं म्हणता येणार नाही, मी ऑलरेडी 28 दिवस, मागचे 14 दिवस आणि आताचे जवळजवळ 17 दिवस, त्याच्यामध्ये माझ्याच डिपार्टमेंटनं छत्रपती शाहू महाराजांवर 1500 पानाचं पुस्तक प्रकाशित केलेलं आहे, ग्रंथ प्रकाशित केलेला आहे.
बरोबर.
आणि तोच ग्रंथ वाचण्याचा मी प्रयत्न केला. मोठा ग्रंथ असल्यामुळं त्या 16-17 दिवसामध्ये, या 16-17 दिवसामध्ये जवळजवळ 350-400 पानं वाचून झाली. मागच्या वेळी 350-400 पानं वाचून झाली. पण छत्रपती शाहू महाराजांचा इतिहास या क्वारंटाईनच्या काळामध्ये मला वाचता आला. VC वरनं मी माझ्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा केली, VC वरनं मी अनेक लोकांशी चर्चा केली. ह्याच्यातनं मन आपलं कुठेतरी गुंतवून ठेवणं, आपण आपल्याला करोना झालाय, आपण पॉझिटिव्ह आहोत, त्याच्यामुळे आपलं काय होईल की काय या विचारात राहण्यापेक्षा पुस्तकं वाचणं. आता टेक्नॉलॉजी तर फार मोठी आहे, मोबाईलवरनं आपल्याशी जसं मी बोलतोय तसं मी माझ्या पदाधिकाऱ्यांशी बोललो, जिल्हा स्तरापर्यंतच्या पदाधिकाऱ्यांशी नाही तर जिल्हा परिषद गटातल्या देखील पदाधिकाऱ्यांशी मी बोललो आणि त्यांच्या मनामध्ये पण एक शंका असते की आपल्या माणसाला बाबा अशा पद्धतीची लागण झाली आहे, त्याची कशी परिस्थिती आहे, त्यांना पण क्युरिओसिटी असते, त्यांना देखील काळजी असते. आणि म्हणून मला असं वाटतं की या 14-15 दिवसाचा उपयोग मी अतिशय चांगल्या पद्धतीनं माझ्या माहितीमध्ये भर घालण्यासाठी ते करून घेतला. अनेक काही मी तुम्हाला जसं सांगितलं की माहिती मिळवली.
बरोबर. अगदी उदय सामंतजी, तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. एक छोटासा ब्रेक घेऊन अजून सुद्धा तुमच्याशी गप्पा मारायच्या आहेत. पहा फक्त News18 Lokmat.